नमस्कार, माझे नाव अर्चना, डान्स आणि फूड चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज नवरात्र स्पेशल शाबूचा वडा कसा बनवायचा आणि याची मी ही वेगळी पद्धत तुम्हाला आज सांगणार आहे आणि आजपर्यंत तुम्हाला ही पद्धत कोणीच सांगितली नसेल तशा पद्धतीने आज आपण मस्त असा हा उपासाचा शाबू वडा कसा बनवायचा, अगदी झटपट बटाटे आणि शाबू न भिजवता हा आपण बटाटा वडा अगदी क्रिस्पी असा बनवणार आहोत. तर तुम्ही बघू शकता हा शाबू वडा आपण बनवण्यासाठी साहित्य बघणार आहोत. तर आपण काय केलेलं आहे, अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले भाजलेले, जिरे घेतलेले, एक वाटी शाबू घेतलेला आहे, मिरच्या घेतलेल्या आहे आणि दोन कच्चे बटाटे घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, कच्चे बटाट्याचं साल काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी कच्च्या बटाट्याचं सर्व साल काढून घेणार आहे. आपल्याला बटाटे शिजवून घ्यायचे नाही आहेत, अगदी झटपट हे होतात. तर अशा पद्धतीने काय करू शकता आपण, हे जी किसणी आहे ना जाडवाली, तर याने हे बटाटे आपल्याला अशा पद्धतीने खिसून घ्यायचे आहेत. तर असे हे बटाटे मी दोन्हीच्या दोन्ही खिसून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता हे बटाटे मी छान असे खिसून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, या बटाट्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि हे बटाटे छान असे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हे बटाटे मी स पाणी टाकून छान स्वच्छ असे पिळून घेतलेले आहेत आणि हे एका साईडच्या बाउलमध्ये काढून घेत आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, या बाउलमध्ये परत जे आपण शाबू घेतलेला होता त्या शाबूमध्ये पाणी टाकायचं आहे आणि हा सुद्धा शाबू आपल्याला छान असा धुवून घ्यायचा आहे. तर आपण शाबू वगैरे भिजवणार नाही आहेत, आपण फक्त हा स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता पाणी काढून घेतलेलं आहे आणि जो आपण बटाटा किसून घेतलेला होता तो यामध्ये आपल्याला टाकायचा आहे. आता आपल्याला काय करायचं, एक वाटण करून घ्यायचं आहे. जे शेंगदाणे घेतले होते ते टाकायचं आहे. जिरे तुम्हाला जर उपासाला चालत असतील तर टाका आणि आपण हिरवी मिरची टाकून हे वाटून घेतलेलं आहे. आता हे यामध्ये टाकायचं आहे शेंगदाण्याचं कूट. आता आपल्याला यामध्ये मीठ टाकायचं आहे चवीप्रमाणे आणि हे सर्व आपल्याला छान असं बाइंडिंग करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने छान असं हे मी मिक्स करून घेत आहे. तर यामध्ये थोडंसं बाइंडिंग छान यावं म्हणून मी राजगिऱ्याचं एक दोन चमचे पीठ यामध्ये टाकलेलं आहे आणि हे अशा पद्धतीने आपण छान असं मळून घेणार आहोत. आणि याचे आपण आता काय करणार आहोत, छान असे गोळे करून घेणार आहोत. जसे आपण वडा करतो ना तशा पद्धतीने हे पातळ असे वडेचे गोळे करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हे वडे आपल्याला करून घ्यायचे आहेत. तर हे सर्व वडे मी आता करून घेणार आहे हाताने. तर तुम्ही बघू शकता हे सर्व वडे मी करून घेणार आहे. तर तुम्हाला मी एक नवीन ट्रिक सांगणार होते, ती म्हणजे हे जे वडे आहेत ना आपल्याला कुकर म म्हणजे आपल्या इडली पात्रामध्ये स्टीम करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने भांड्याला तेल लावायचं आहे आणि हे जे सर्व आपण वडे घेतलेले आहेत ते स्टीम करून घ्यायचे आहे इडली पात्रामध्ये. तर ही नवीन पद्धत मी तुम्हाला सांगणार होते, ही अगदी छान आहे. तर अशा पद्धतीने एक पाचच मिनटं आपल्याला हे वडे छान वाफवून घ्यायचे आहेत आणि पाच मिनिटांनंतर हे वडे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने हे पाच मिनटं वडे आपण छान वाफवून घेतल्यानंतर थंड करून घ्यायचे आहेत आणि याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी एका प्लेटमध्ये हे सर्व वडे काढून घेत आहे. तर इकडे मी तेलसुद्धा गरम करायला ठेवून दिलेलं आहे. तर अशा पद्धतीने हे वडेसुद्धा थंड होत आहेत म्हणून मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. इकडं तेल आपलं हलकंसं गरम झालेलं आहे बघा. तुम्ही वडा टाकल्यानंतर जास्त बुडबुडे येत नाहीत, कमी बुडबुडे आहेत, म्हणजे आपलं जास्त पण तेल आपल्याला गरम करायचं नाही आहे. तर अशा पद्धतीने हे तेल आपलं मीडियम गरम करायचं आहे आणि अशा पद्धतीने हे वडे आपल्याला पलटून घ्यायचे आहेत. हे वडे तेलामध्ये बिलकुल फुटत नाहीत वगैरे, कारण काय होतं कधी कधी तेलात वडे फुटतात, पण अशा पद्धतीने तुम्ही जर शाबू वडा केलात तर तुमचा वडा बिलकुल तेलात वगैरे फुटणार नाही आणि हे वडे एक अगदी कुरकुरीत होतात आणि खातानासुद्धा एवढे छान लागतात ना, मस्त लागतात. तर अशा पद्धतीचे हे वडीची पद्धत तुम्ही ट्राय करू शकता, खूप छान होते, मस्त होते आणि तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा या नवरात्रीला आणि कशी झाली ही मला कमेंटमध्ये सांगा. तर अशाच पद्धतीने हे सर्व वडे मी करून घेणार आहे. तर एका मी वाटी एक वाटी आणि एक वाटी शाबूपासून आणि दोन वाटी बटाट्यापासून एक मिनिमम तेरा ते चौदा वडे होतात मीडियम आकाराचे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हे वडे आपले तयार झालेले आहेत, क्रिस्पी कुरकुरीत. मी तुम्हाला एक वडा तोडून दाख म्हणजे चमच्याने हे करून दाखवते, बघा किती क्रिस्पी आहे. तर अशा पद्धतीने हे वडे तयार होतात. एक तोडून दाखवते बघा किती मस्त हा कुरकुरीत क्रिस्पी वडा तयार झालेला आहे. आणि ही नवीन पद्धत आहे, तुम्ही ट्राय करा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा की तुमचे वडे कसे झाले होते. तर तुम्ही बघू शकता किती मस्त हा वडा तयार झालेला आहे. आपण शाबू आणि बटाटे भिज मतलब शाबू भिजत न घालता आणि बटाटे न शिजवून घेता हे वडे झटपट वडे असे बनवलेले आहेत.
तर या नवरात्री उत्सवात तुम्ही ही वड्याची रेसिपी ट्राय करू शकता. खूप छान होते, मस्त होते आणि एक अगदी छान होते. तर अशा छान छान रेसिपीज जर माझ्या तुम्हाला बघायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हे वडे तुम्ही शे शेंगदाण्याच्या चटणीसोबत त्याचबरोबर दह्याबरोबर हे वडे तुम्ही खाऊ शकतात. हे वडे खायला खूप अप्रतिम लागतात. तर भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये.